महाराष्ट्रामध्ये काळा मसाला खात नाहीत असं एकही घर नसेल. कुठलाही पाहुणचार असो, मग तो व्हेज असो की नॉनव्हेज, त्यामध्ये काळा मसाला हा असतोच. हॅलो फ्रेंड्स, yadnya karma foodsमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण सर्व खडे मसाले एकदम परफेक्ट प्रमाणात घेऊन एकदम टेस्टी असा काळा मसाला बनवणार आहोत. आज मी sapak kala masala बनवणार आहे, म्हणजे ज्यामध्ये मी लाल मिरचीचा वापर करणार नाही, फक्त सर्व खडे मसाले व भाजीला तर्री यावी म्हणून थोड्याशा बेडगी मिरची मी वापरणार आहे. कारण कसं होतं, बऱ्याच वेळी आपल्याला एखाद्या पदार्थामध्ये मसाल्याचं प्रमाण जास्त व तिखट कमी हवं असतं, पण ज्यावेळी तुम्ही मिक्स मसाला बनवलेला असता, म्हणजे ज्यामध्ये मिरचीचाही वापर केलेला असतो, तो तुम्ही मसाला जास्त हवा म्हणून जास्त टाकला तर भाजी तिखट होती, आणि जर तुम्ही भाजी कमी तिखट हवी म्हणून कमी टाकला तर मसाल्याचं प्रमाण कमी होतं. त्यामुळे आमच्या घरी सपकच काळा मसाला बनवला जातो, तो मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आज मी तुम्हाला अर्धा किलो सपक मसाल्याच्या हिशोबाने सर्व मसाले सांगणार आहे. जर तुम्ही त्यामध्ये बेडगी मिरची ॲड केली तर ते वजन 625 ग्राम होईल. या ठिकाणी मी अर्धा किलो मसाला बनवण्यासाठी किती किती खडे मसाल्याचं प्रमाण घेतलेलं आहे हे मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे, पण इतके सारे खडे मसाले असल्यामुळे तुमच्या लक्षात ठेवणंही अवघड जाईल. त्यामुळे अर्धा किलो मसाल्यासाठी शिवाय तुम्हाला जर 1 किलो मसाला बनवायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला किती प्रमाण घ्यायचं आहे हे मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. आणि जर तुम्हाला तिखटवाला काळा मसाला बनवायचा असेल तर मी सांगत असलेल्या प्रमाणासाठी तुम्हाला अर्धा किलो मिरची ॲड करायची आहे. मसाला बनवण्यासाठी या ठिकाणी मी घेतलेले आहे 100 ग्राम दगडी फूल, 50 ग्राम तमालपत्र, 100 ग्राम वाळलेला कांदा. या ठिकाणी मी सर्व खडे मसाले घेतलेले आहेत. 5 ग्राम दालचिनी, 5 ग्राम लवंग, 5 ग्राम चक्रीफूल, 5 ग्राम काळे मिरे, 10 ग्राम शाही जिरे, 10 ग्राम मेथीदाणे, 5 ग्राम जावेत्री, त्यालाच रामपत्री असंही म्हटलं जातं, 5 ग्राम मोठी इलायची किंवा त्यालाच मसाला इलायची असंही म्हटलं जातं व 5 ग्राम खसखस, 10 ग्राम सुंठ. याशिवाय मी घेतलेले आहेत 25 ग्राम साधे जिरे, 100 ग्राम धने व 100 ग्राम या ठिकाणी मी खोबराचा किस घेतलेला आहे. आतापर्यंत सांगितलेले सर्व मसाले मिळून जवळपास 500 ग्राम वजन होतं. यासाठी तुम्हाला जर तिखट हवं असेल तर तुम्ही 500 ग्राम मिरची ॲड करू शकता, पण मी या ठिकाणी सपक मसाला करणार असल्यामुळे लाल मिरची ॲड करणार नाही. मी फक्त तर्री यावे म्हणून या ठिकाणी 125 ग्राम बेडगी मिरची घेतलेली आहे. बेडगी मिरची घालणं टोटली ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलं तरीही चालेल.
मसाला बनवण्यासाठी आपल्याला हे सर्व जिन्नस तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. आपल्याला मसाला एकदम मोकळा व्हावा, तो खूप जास्त चिकट होऊ नये म्हणून कमीत कमी तेलामध्ये हे सर्व जिन्नस तळून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता मी हे सर्व मसाले एक एक करून तेलामध्ये तळून घेणार आहे. तुम्ही या प्रोसेसला तळणे म्हणता की तेल टाकून भाजणे म्हणता हे डिस्क्रिप्शनमध्ये नक्की कळवा. आपल्याला सर्वप्रथम जिरे व शाही जिरे रोस्ट करून घ्यायचे आहेत. हे रोस्ट करण्यासाठी आपल्याला तेलाचा वापर करायचा नाही. अगदी आपल्या हातामध्ये घेतल्यानंतर पोळतील इतकेच आपल्याला हे गरम करून घ्यायचे आहेत. जिऱ्यामधनं थोडासा फ्रेग्रन्स यायला लागला की आपल्याला लगेचच जिरे काढून घ्यायचे आहेत. आता आपले जिरे रोस्ट झालेले आहेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. कढईमध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. मी यामध्ये आता भाजून घेणार आहे चक्रीफूल, बडी इलायची, काळी मिरी व लवंग. जे समान आकाराचे मसाले आहेत ते आपल्याला एका वेळी तळून घ्यायचे आहेत, कारण त्यांना भाजायला समान वेळ लागतो. त्यामुळे हे मसाले एकत्र भाजले तरीही चालतील. आपल्याला काळा मसाला बनवायचा आहे, त्यामुळे आपल्याला हे मसाले छान काळे होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे, पण ते करपणार नाहीत याची दक्षता मात्र घ्यायची आहे. आता आपण भाजून घेणार आहोत दालचिनी. मी सर्व मसाले अगदी थोडं थोडं तेल टाकून भाजत आहे. आता आपण भाजून घेणार आहोत जावित्री. जावित्री खूप जास्त लवकर करपते, त्यामुळे आपल्याला गॅसची फ्लेम एकदम लो करून जावित्री भाजायची आहे व ती लगेचच काढायची आहे, अन्यथा ती कडवट बनेल. आता आपली जावित्री भाजली गेली आहे, आपल्याला ती काढून घ्यायची आहे. आता आपण तेलामध्ये भाजून घेणार आहोत मेथीदाणे. आता आपले मेथीदाणे भाजले गेलेले आहेत, आता आपण ते काढून घेऊ. आता आपण भाजून घेणार आहोत धने. मी सर्वच मसाले भाजण्यासाठी अगदी थोड्या थोड्या तेलाचा वापर केलेला आहे. तर तुम्हाला जास्त तेलाचा वापर करायचा असेल तर तुम्ही करू शकता, पण जेव्हा तुम्ही हा मसाला वाटता, जर तुम्ही जास्त तेलाचा वापर केला तर त्याचे ढेकळ बनतात. त्यामुळे मसाला अगदी मोकळा मोकळा व्हावा म्हणून आपल्याला कमीत कमी तेलाचा वापर करायचा आहे. मी सर्व मसाले एकदम पूर्णपणे भाजताना दाखवत नाही. मी जर असं केलं तर व्हिडिओ खूप जास्त लांब होईल. आता आपले धने छान भाजले गेलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊ. आता आपण खोबऱ्याचा किस भाजून घेणार आहोत. खोबऱ्याला स्वतःचंच तेल असतं, त्यामुळे खोबरं भाजण्यासाठी आपल्याला दुसरं तेल टाकण्याची गरज नाही. आपल्याला खोबऱ्याला छान ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे.
आता आपण कांदा भाजून घेऊ. कांदा व दगडी फूल भाजण्यासाठी आपल्याला थोड्याशा जास्त तेलाचा वापर करावा लागतो. या ठिकाणी आपला कांदा भाजून झालेला आहे. मी ब्राऊन रंगावरती तो भाजलेला आहे. या ठिकाणी मी कांद्याप्रमाणेच दगडी फुलही भाजून घेतलेलं आहे. आपल्याला अशा प्रकारे 2 चमच्याच्या मदतीने हे फुलं भाजून घ्यायचे आहेत. या ठिकाणी आपलं दगडी फूल भाजून झालेलं आहे.
मी 10 ग्राम सुंठ व तमालपत्रही भाजून घेतलेले आहेत.
सर्वात शेवटी मी भाजून घेणार आहे बेडगी मिरची. या ठिकाणी आपल्या मिरच्या भाजल्या गेलेल्या आहेत. आता आपण या काढून घेऊ.
या ठिकाणी माझे सर्व मसाल्याचे जिन्नस भाजून झालेले आहेत. मी ते कशा रंगावरती भाजलेत हे डिटेलमध्ये दाखवू शकलेले नाही, त्यामुळे तुम्ही येथे मी कशा रंगावरती ते भाजून घेतलेले आहे हे व्यवस्थित पाहून घ्या, म्हणजे तुम्ही मसाला बनवतेवेळी मसाले कशा रंगावरती भाजायचे हे तुमच्या लक्षात येईल. आपल्याला हे सर्व मसाले पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत व त्यानंतर आपल्याला हे सर्व मसाले मिक्सरमधनं बारीक वाटून घ्यायचे आहेत. ठिकाणी मी थोडाच मसाला बनवला असल्यामुळे मी हा मिक्सरवरतीच वाटणार आहे. जर तुम्ही 2-3 किलोचा मसाला बनवणार असाल तर तुम्ही मिरची कांड्यांमधनं वाटून आणलात तरीही चालेल. आपल्याला हे सर्व जिन्नस एक एक करून वाटून घ्यायचे आहेत व सर्व जिन्नस वाटून झाल्यानंतर ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे व परत एक वेळा ते मिक्सरमधनं फिरवून घ्यायचे आहेत, जेणेकरून सर्व जिन्नस सर्व मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स होतील. या ठिकाणी मी मसाला वाटून घेतलेला आहे. तुम्ही रंग पाहू शकता, मसाल्याला एकदम सुरेख असा ब्राऊन रंग आलेला आहे. शिवाय तो आपण कमीत कमी तेल वापरल्यामुळे मोकळा मोकळाही झालेला आहे. खूप जास्त चिकट व त्याचे ढेकळ झालेले नाहीत. तुम्ही हा मसाला कुठल्याही भाजीला, आमटीला वा नॉनव्हेजसाठी वापरू शकता. याच मसाल्याचा वापर करून मी एकदम झणझणीत अशी भरल्या दोडक्याची भाजी केलेली आहे. तुम्ही पाहू शकता भाजीला एकदम सुरेख असा रंग आलेला आहे. शिवाय टेस्टही एकदम भन्नाट झालेली आहे. तुम्हाला ही मसाल्याची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.